बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेवतुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्रोतेजन हो, आपण अठ्ठावीसव्या श्लोकाला सुरुवात करणार आहोत. अठ्ठावीसव्या श्लोकापासून पुढील काही श्लोक. अर्जुन उवाच दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युत्सं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपतुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गाण्डीवं स्रंसते हस्तात् त्वच्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थान्तु भ्रमतीव च मे मनः. माऊली आपल्याला समजवतात या ज्ञानेश्वरीमध्ये ओव्याच्या रूपाने. तू म्हणे अवधारी देवा म्या पाहिला हा मेळावा, तव तव गोत्रवर्गु आघवा देखिला येथ. हे संग्रामी उदित झाले असती कीर समस्त, पण आपण पेया आपण पेया उचित केवी होय. येणे नावेची नेनो काही मज आपण पे सर्वता नाही, मन बुद्धी ठाई स्थिर नोहे. देखे देह कापत तोंड असे कोरडे होत, विकळता उपजत गात्रीसी. सर्वांगा कंटाळा आला अति संतापू पनला, तेने बेमळ हातू गेला गांडीवांचा. तेन धरताची निष्ठले परी नेण्याची होतो नि पाडिले, ऐसे हृदय व्यापले मोहे काही मोहे येथे येणे. जे वज्रापासून कठीण दुर्धर अति दारुण, तयाहून असाधारण हे स्नेह नवल. जेने संग्रामी हरू जिंतिला जी निवांत कवनाचा ठाऊ फेडिला, तो अर्जुन मोहे कवळिला क्षणामाजी. जैसा भ्रमरभेदी कोडे भलतसे काष्ट कोरडे, पारे कळिकेजा माझी सापडे कोवळिले. तेथे उत्तीर्ण होईल प्राणे परी ते कमळदळ विचरू परी ते कमळदळ चिरू नेने, तैसे कठीण कोवळेपण स्नेह देखा. हे आदिपुरुषाची माया ब्रह्मेच्याही नयनेची आया, म्हणोनी भुलविला ऐ म्हणोनी भुलविला ऐके राया. संजय म्हणे संजय म्हणे, अवधारी मग तो अर्जुनू, देखोनी सकळ स्वजनू, विसरला अभिमानू संग्रामीचा. कैसे नेनो सदयाता, उपनली तेथे चित्ता. मग म्हणे कृष्णा आता नसिजे येथ, माझे अतिशय मन व्याकुळ हो तसे वाचा बरळ, जे वधावे सकळ येणे नावे. श्रोते हो, आपल्याला ह्या ओव्यांचा भावार्थ असा आहे. अर्जुन म्हणाला, हे देवा, हे पहा की मी या सर्व सैन्य समुदाय पाहिला आहे. तो येथे सर्व माझे गोत्रजन माझ्या दृष्टीत पडले. हे सर्व युद्ध करण्याकरता तयार झाले आहेत खरे, परंतु त्यांच्यासोबत युद्ध करणे आपल्यास कसे बरे योग्य होईल? यांच्याशी युद्ध करण्याची गोष्टच गोष्ट काढताच मला काही सुचेनासे झाले आणि मन व बुद्धी ही देखील आपल्या जागी स्थिर राहत नाही. इकडे पहा, माझ्या सर्व अंगास कापरे सुटले आहे, तोंडास कोरड पडली आहे व इंद्रियेची स्थिती झाली आहे. सर्व अंगावर काटा आला आहे, मनाचा अगदी आग भडका झाला आहे व गांडीव धनुष्य धरणा धरण्याचा हातही ढिला पडला आहे. त्यामुळे हे धनुष्य धरले न जाता निसटले, परंतु माझ्या हातून केव्हा गळून पडले हे देखील मला समजले नाही. इतके माझे अंतःकरण या आप्तवर्गाच्या मोहाने व्यापले आहे. अहो, हे माझे अंतःकरण वज्रापेक्षाही कठीण असून कोणत्याही प्रतिकूल अवस्थेत दाद न देणारे व अतिनिष्ठुर आहे, परंतु तेच आज आप्तवर्गाविषयी इतके मोहित व्हावे हे मोठे आश्चर्य आहे. अहो, त्या ज्या अर्जुनाने युद्धात शंकरासही जिंकले व निव निवांत निवांत कवच राक्षसाच्या मागमूस नाहीसा केला, तोच अर्जुन मोहाने आता एका क्षणात व्याप्त झाला. काय आश्चर्य! पहा, जसा भ्रमर कोणत्याही वाळलेल्या कठीण लाकडास सहज पोखरतो, परंतु तोच भ्रमर कोवळ्या कमळाच्या कळीमध्ये तो मिटल्यावर अडकून पडतो. तेथे तो आपल्या प्राणास मुकेल, पण त्या कमळाच्या पाकळ्यांना भोक पाडण्याचे मनातही आणीत नाही. त्याप्रमाणे आप्तवर्गाचा मोह कोमल असला तरी तोडण्यास कठीण आहे. जे म्हणतो, राजा धृतराष्ट्र ऐक, हा मोह म्हणजे परमेश्वराची माया आहे, ही ब्रह्मदेवालाही आवरत नाही, म्हणून अर्जुनास त्याने व्याकुळ केले. यात आश्चर्य काय? अहो राजा ऐक, असे आपले हे आप्तवर्ग पाहून अर्जुनाच्या युद्धाविषयीचा सर्व अभिमान मावळून गेला. त्या ठिकाणी त्यांचे अंतःकरण करुणा कशी उद्भवली कोण जाणे. त्या करुणेच्या भरातच तो श्रीकृष्णास म्हणू लागला, देवा, मला वाटते आपण येथे राहूच नये.
त्या सर्वांस मारावयाची ही गोष्ट मनात आल्याबरोबर माझे मन अति व्याकुळ झा होऊन बोबडी वळाल्यामुळे तोंडातून शब्दसुद्धा उमटेनासा झाला आहे. निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न च श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे. श्रोते हो, या कौरवा या कौरवा जरी वधावे तरी युधिष्ठिरादिका न वधावे. हे येरे रे आघवे गोत्र जामुचे, म्हणून जळो हे झुंज प्रत्यया नये मज ए येणे काय काज महापापे. देवा बहुता परिपाहता येत ओखटे होईल झुंजता, वर काही चुकविता लाभू आथी. माऊली सांगतात, या कौरवांना जर मारायचे तर मग धर्म धर्मराजाधिकांना का मारू नये? कारण हे दोन्ही माझे गोत्रच आहेत, आम्ही परस्पराचे नातलगच आहोत. म्हणून देवा, आग लागो या युद्धाला, मला काही पसंत नाही. या महापातकापासून आमचे काय खोळंबले आहे देवा, पुष्कळ दृष्टीने मला विचार करून पाहिले तरी युद्ध केल्यास त्याचा परिणाम वाईटच होईल. आता हे जर टाळले मात्र काही कल्याण होईल. गोपाल कृष्ण भगवान की जय.